बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला ना आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मला दारूतून रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय म्हणून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे काळजी करू नकोस अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणीवर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय आम्ही बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकूप करी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या छोट नंतर मंतर नंतर नक्षात घे पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको माझे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरा घरी जा तारा तुम्ही करू नको चूक रवीकडे करू आणि अंगारा या सुजाताबाई या तुम्ही तुम्ही मुंबईहून आलात ना ला ला बसा पुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरा काही नको मला एवढीच इच्छा तुला होईल पण पाच खेटी निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो तिने जय घ्यायला देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव अमरीश पुरी करा हा बालिक छपुरी सव्वा किलो लाडू सवलो पेड़े दोन किलो बर्फ़ी अस किलो हलवा घे लाइ बालक दया जय माधुरी करिश्मा टिंपल गो जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संके आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको बारी तुझा लूप मला आवडले खूप बस बोलू नको चुप <laughs> तुला वेळ घाई झाली ना बस बस तू आपण बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दत्कून उठतो झोपेतून मला एक टाईटच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यानं आता सगळं व्यवस्थित आहे बाळ अभिनकोस आणि मी तुझ्या चिरावर असताना काळजी कशाला करतो हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताई बनवून देतो जय तेंदुलकर आणि कुंभ विनोद कांबळे बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर नेमची सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या फटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका आता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय तर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल रिस्के आता बोलू नको काय मी गावठी बीत नाही पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको माझ्या घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघतो <laughs>